25 वर्षापासून सतत सातत्याने होणारा अन्याय, त्याला कुठेतरी वाचा फोडावीशी वाटली. माझा कुणावरही आकस नाही, काही नाही, पण मी 30 वर्ष सक्रिय राजकारणात असून देखील ज्या पद्धतीने माझ्यावर जे आघात झाले 2009 पासून, कुठेतरी त्याला मूठमाती लागेल, मिळेल अशा पद्धतीचा एक विश्वास होता. पण तो विश्वास काय मला नेते मंडळाकडून दिसेना. 2019मध्ये मी पोटनिवडणुकीत इच्छुक होते, मी सर्वेमध्येच नाही, मग मी जनतेच्या सर्वेमध्ये जायचं ठरवलं. आज तुमच्या साक्षीनं एकही माणूस इथं पेड नाही आणलेला. हे माझे प्रेमापोटी अतिशय मनापासून आलेली वडीलधारी माणसं, 86 पासून निवडून आलेली माणसं या ठिकाणी आज आलेली आहेत आणि त्यांना माझा त्याग आणि विशेषतः माझ्यावर झालेला अन्याय हा त्यांनी पाहिलेला आहे. म्हणून त्यांनी मला सांगितलंय, कुठेही लढ, कसाही लढ, पण लढ. या शहरातलं पहिलं मुळे तर भ्रष्टाचारमुक्त शहर करायचं आहे. पर्यावरणाच्या संदर्भात कोणी बोलत नाही, केर कचराच्या संदर्भात विल्हेवाट लावायच्या संदर्भात बोलत नाहीत. या ठिकाणी पनवेल पुनवळेचा जो हे कचरा डेपो, त्याच्या संदर्भात काही आधी सूचना निघालेल्या नाहीत, बोर्ड लावून लोक मोकळी झालेले आहेत. या सर्व प्रश्नासंदर्भात मी जे प्रश्न अशा प्रश्नाकडे लक्ष घालणार आहेत की जे सेल्फी काढण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी दिसणार नाही, पर्यावरण दिसत नाही, हे अत्यंत अधोरेखित विषय हा, त्यावर कोणी भाष्य करत, शिक्षणावर कोणी लक्ष देत नाही, झोपडपट्टीतल्या मुलांचं काय चाललंय, बुद्धी काय बंगल्यात बघून येत नाही, ह्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष विजन असणार आहे.
भाऊसाहेब भोईर 100% आता चिंचवड विधानसभा निवडणूक लढणार समजायचं का?
आता जर मला लोक जोडीने मारतील तर नाही उभं राहिलो, हे सगळे लोक आलते,
अपक्ष हो का पक्ष असो, उभं राहणार, निर्धार निश्चित आहे,
मी उभं राहणार आहे, निर्धार निश्चित.
ठीक आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.